MPSC MPSC. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर सलग 2 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर मी प्रतीक वंदना वानखडे तुमचं MPSC चालता बोलताच्या सीझन 4मध्ये सहर्ष स्वागत करतो. आणि आज आपण आलो आहोत सीझन 4च्या पुढच्या एपिसोडमध्ये अभिजित गुप्ता सरांच्या डिवाइन या लायब्ररीमध्ये. सर्वप्रथम मी तुम्हाला स्पर्धेचे काही नियम सांगतो. बघा, सर्वप्रथम मी जो पहिला प्रश्न तुम्हाला विचारणार आहे तो सामूहिक प्रश्न राहील, म्हणजे ज्या कुणाला त्याचं उत्तर येईल त्यांनी हात वर करायचा आणि उत्तर द्यायचं. त्यानंतर दुसरा आणि तिसरा प्रश्नसुद्धा त्याच विद्यार्थ्याला विचारण्यात येईल आणि जर त्या विद्यार्थ्याने सलग 3 प्रश्नाची उत्तर बरोबर दिली तर त्याला मिळणार ABC एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच सध्या हुबेहूब IBPS पॅटर्नमध्ये महाराष्ट्रात धुमाकूळ घालत असलेलं IBPS अप्लाइड मराठी आणि सोबतच IBPS अप्लाइड इंग्लिश ही दोन पुस्तके. तर चालू करायचा शो. मी MPSC म्हणेल, तुम्ही चालता बोलता म्हणाल, ठीक आहे? MPSC MPSC MPSC. चला तर तुमच्यासाठी पहिला प्रश्न, जलीकट्टू हा कोणत्या राज्याचा उत्सव आहे? कृपया कोणीही सामूहिक उत्तर देऊ नका, हात वर करा, ठीक आहे? तर प्रश्न असा होता, जलीकट्टू हा कोणत्या राज्याचा उत्सव आहे? तर उत्तर आहे तामिळनाडू. महाराष्ट्रातील मिठागरांचा जिल्हा कोणता? हात वर करा, हात वर, हात वर. समोर या.
रत्नागिरी.
नाही, उत्तर चुकीचं आहे. तर याचं उत्तर आहे रायगड. पण पुन्हा एकदा सामूहिकरित्या उत्तर दिल्याने हा प्रश्न बाद होतोय. तर ज्या कुणाला उत्तर येईल त्याने फक्त थोडं समोर येऊन जायचं हात वर करून, ठीक आहे? तर तिसरा प्रश्न आता आपण पहिल्या फेरीसाठी घेऊया. तर मला सांगा, ॲमेझॉन नदीची लांबी किती किलोमीटर आहे? नाही, ऑप्शन तर नाही.
6000 किलोमीटर.
नाही.
6500.
नाही. या समोर
6450.
यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर ॲमेझॉन नदीची लांबी आहे 6450 किलोमीटर. या इकडे दादा, या नाही, या नाही. काय नाव तुमचं?
गोपाल बाबाराव अगलदरे.
तर गोपाल बाबाराव अगलदरे यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं आहे. तर त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया, जो की त्यांना चांदीच्या नाण्याच्या थोडं जवळ नेऊन पोहोचवेल. मोसंबी उत्पादनात अग्रेसर जिल्हा कोणता?
मोसंबी. नागपूर.
नाही. इकडे?
श्रीरामपूर.
नाही.
जालना.
यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होत्या दादांसाठी. तर प्रश्न असा होता की मोसंबी उत्पादनात अग्रेसर जिल्हा कोणता? तर त्याचं उत्तर आहे जालना. काय नाव दादा तुमचं?
शुभम वराडे.
तर त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. या समोर या.
मला सांगा, भारताच्या सीमा किती आणि कोणत्या देशांना लागून आहे?
सात देशाला लागून आहे. चीन, नेपाळ, भूटान, बांगलादेश, पाकिस्तान, अफगाणिस्तान, म्यानमार.
म्यानमार. तर दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. पुन्हा एकदा दादांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. तर दादांनी सलग दोन प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं आहे आणि दादा आता थेट येऊन पोहोचले आहे चांदीच्या नाण्यापर्यंत आणि सोबतच IBPS applied Marathi हे पुस्तक आणि त्यासोबत IBPS applied English. तर दादा, कशाचा अभ्यास करता तुम्ही?
MPSC.
MPSCचा प्रॉपर MPSC का अजून?
नाही, प्रॉपर MPSC.
ठीक आहे. कोणत्या गावचे तुम्ही?
अमरावती इथलं.
अमरावती प्रॉपर. तर बघा, 16 सुरुवातून फक्त 5 मिनटं झालं आहे आणि दिवा लायब्ररीचा पहिला विद्यार्थी 5 मिनिटाच्या आतमध्येच चांदीच्या नाण्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. तर त्यावरूनच हो का, बरोबर आहे. तर दादांनी एक मिनिट थांब, कट कर. तर सध्याच दादांनी PSI मेन्ससुद्धा दिली आहे. तर यावरून दादाचा अभ्यास किती दांडगा आहे आपण हे लक्षात घेऊ शकतो. तर आता दादासाठी चांदीच्या नाण्यासाठी हा फायनल प्रश्न. दादा, तुम्ही मला सांगा, बिस्लरी या कंपनीची ब्रँड अँबॅसिडर कोण?
अँबॅसिडर इंडियन आहे का?
दादांसाठी प्रश्न आहे, त्यामुळे कोणीही हातवर करू नये किंवा उत्तर देऊ नये.
राणी मुखर्जी.
नाही. इकडे कोणाला माहीत आहे?
आलिया भट.
नाही. ॲक्ट्रेसच आहे पण आलिया भट आणि राणी मुखर्जी नाही आहे. तर याचं उत्तर आहे दीपिका पादुकोण. तर दादांनी खूप चांगल्या प्रकारे खेळ केला. तर सर्वांनी दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. दादा, तुम्हाला येणाऱ्या PSI PSIच्या इंटरव्ह्यूसाठी आणि PSIसाठी खूप खूप शुभेच्छा. महाराष्ट्रातील कोणत्या धावपटूने एशियन गेम्समध्ये गोल्ड पदक पटकावला आहे?
अविनाश साबळे.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. या समोर या. 2023मध्ये आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव कोणत्या ठिकाणी पार पडला?
गुजरात.
नाही. या समोर या. नाही.
श्रीलंका.
गांधीनगर.
नाही. तर प्रश्न असा होता की आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव कुठे पार पडला 2023चा? तर याचं उत्तर आहे हरियाणा, कुरुक्षेत्र. चला तर पुन्हा एकदा आपण एक सामूहिक प्रश्न घेऊया. तर मला सांगा, मराठी भाषेचे शिवाजी म्हणून कोणाची ओळख आहे?
विष्णुशास्त्री चिपळूणकर.
दादांचं उत्तर एकदम बरोबर आहे. दादांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. तर कुठलाही वेळेचा विलंब न करता दादांनी एकदम थेट आणि लवकरात लवकर उत्तर दिलं. तर तुमचं नाव?
विशाल पांडे.
विशाल पांडे. विशाल पांडे दादांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं आहे. सांगली शहर हे कोणत्या नदीच्या काठी वसले आहे?
सांगली शहर.
फक्त हातवर करा, कुजबूज करू नका.
गोदावरी.
नाही.
कृष्णा नदी.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. प्रश्नाचं उत्तर आहे कृष्णा नदी. प्लॅनिंग कमिशनची स्थापना कोणत्या तारखेला झाली होती? नाही माहीत. इकडे मुलींमध्ये
15 मार्च 1951.
थोडं आले होते.
28 मार्च 1950.
28 मार्च.
नाही तर थोडे जवळ आले होते. पुन्हा एकदा मी तुम्हाला संधी देतो.
1 मार्च 1951.
नाही
15 मार्च.
तर त्याचं उत्तर असं आहे की 15 मार्च 1950. तर प्लॅनिंग कमिशनची जी स्थापना आहे ती 15 मार्च 1950ला झाली होती. दादांनी 50 ऐवजी 1951 असं उत्तर दिलं. दिवा लायब्ररीचं खास वैशिष्ट्य असं आहे की या आत्ता सरळ सेवा भरतीमध्ये दिवा लायब्ररीचे जवळपास 8 ते 10 रिझल्ट आले आहे आणि सोबतच येणाऱ्या PSI मेन्ससाठी सुद्धा बरेच विद्यार्थीचे क्वालिफाईड आहे. तर सध्या मला वाटते यांचा अभ्यास फार चांगला आहे, पण थोडा आत्मविश्वासची कमी पडत आहे. त्यासाठी आपण यांचा कॉन्फिडन्स बूस्ट करूया. तर MPSC, MPSC, MPSC आणि सोबतच दिवा लायब्ररीचे संचालक श्री अभिजित गुप्ता सर यांनी असं जाहीर केलं आहे की जो कोणी विद्यार्थी आज चांदीचं नाणं पटकवणार तर त्याला एका महिन्याची लायब्ररीची फी फ्री. तर एकदा सरांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. भारतामध्ये कोणत्या ठिकाणी पहिली अंडर वॉटर मेट्रोची सुरुवात झाली आहे?
कोलकाता.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. या दादा समोर आहे. दादा, नाव तुमचं?
शुभम इंगोले.
जागतिक मातृभाषा दिवस हा कोणत्या तारखेला साजरा करण्यात येतो?
जागतिक.
हो, जागतिक मातृभाषा दिवस. हिंट देतो, फेब्रुवारी महिन्यात आहे.
फेब्रुवारी 21, 18, 27, 27.
पहिले जे म्हटलं होतं ते.
हा, 21.
हां, तर याचं उत्तर आहे 21 फेब्रुवारी.
21.
आणि दादांनी दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा अगदी बरोबर दिलं आहे. प्रश्न असा होता की जागतिक मातृभाषा दिवस, मराठी राजभाषा दिवस किंवा मराठी गौरव भाषा दिवस असं मी म्हटलं नाही. प्रश्न हा होता की जागतिक मातृभाषा दिवस. तर आज दादांसाठी चांदीच्या नाण्यासाठी आणि सोबतच IBPS applied Marathi आणि IBPS applied English ही पुस्तक जिंकण्यासाठी दादांजवळ एक सुवर्ण संधी प्रश्न असतो. त्याच प्रकारे चांदीचं नाणं जिंकण्याची सुवर्ण संधी दादासाठी आली आहे. चला तर दादांना आता आपण अंतिम प्रश्न विचारूया. दादा, तुम्ही मला सांगा, सियाचीनमध्ये तैनात होणारी पहिली महिला अधिकारी कोण? कृपया कोणीही कुजबूज करू नये.
शिवानी चव्हाण.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. दादांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. या दादा, तुमचं नाव?
विनय मार्कट.
आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. तर तुम्ही मला सांगा, CAA विधेयक, ठीक आहे, परवाच्या दिवशी संपूर्ण भारतभर लागू झाला आहे, तर ते कोणत्या साली पारित करण्यात आलं होतं?
2019ला.
2019. काय वाटते, दादांचं उत्तर बरोबर आहे? तुम्हाला काय वाटते?
बरोबर आहे, 100%.
100%. तर दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर दादांनी पुन्हा एकदा प्रश्नाचं उत्तर देऊन दादा चांदीच्या नाण्याच्या जवळ पोहोचले आहेत. आता आपण बघूया दादा चांदीचं नाणं जिंकणार का? दादा, तुम्ही कशाचा अभ्यास करता?
तर सरळ सेवे स्पर्धा परीक्षा सर्वच.
स्पर्धा परीक्षा अभ्यास करता. गाव कोणतं तुमचं?
तर कारण झाला.
कारंजा लाड. अच्छा, कारंजा लाडचं अजून कोण कोण आहे इथे? तर दादांचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी पुन्हा एकदा MPSC MPSC MPSC.
Chalta Bolta, चालता बोलता.
तर काय वाटते, या प्रश्नाचं उत्तर देऊन दादा आता चांदीचं नाणं जिंकणार का? चला तर आता 101% दादा चांदीचं नाणं जिंकणार अशी खात्री झाली आहे. तर आता आपण पुन्हा दादाला एक फायनल प्रश्न विचारूया. तुम्ही मूवीज वगैरे बघत असता? चित्रपटामध्ये आवड आहे? चित्रपटामध्ये जरी नसली तर चित्रपटावर आधारित जे आपल्याला ऑस्कर अवॉर्ड्स येतात, आयफा अवॉर्ड्स येतात, त्यात आवड नसली तरी आपल्याला लक्षात ठेवावं लागते. तर तुम्ही ते वाचले आहे?
हो, थोडंफार.
ठीक आहे. तर आता काल परवा ऑस्कर अवॉर्ड देण्यात आले, ठीक आहे. तर ऑस्कर अवॉर्डवरती आधारित मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहो. तर मला सांगा तुम्ही, ऑस्कर अवॉर्डमध्ये सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक म्हणून ओपनहायमर या चित्रपटाचे जे दिग्दर्शक आहे त्यांना अवॉर्ड मिळाला आहे, तर त्यांचं नाव काय?
ख्रिस्तोफर आहे.
हां, क्रिस्तोफर.
ख्रिस्तोफर आहे ना, ख्रिस्तोफर नाव आहे त्यांचं.
तर दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर दादांनी तीनही प्रश्नांची सलग उत्तर देऊन चांदीचं नाणं पटकावलं आहे. दादासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. MPSC MPSC.
बोलता, चालता बोलता.
तर प्रश्न असा होता की ऑस्करमध्ये सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक म्हणून कोणाला अवॉर्ड मिळाला आहे? तर त्याचं उत्तर आहे क्रिस्टोफर नोलन. क्रिस्टोफर नोलन हे अवतार या चित्रपटाचे तसेच ओपनहायमर चित्रपटाचे आणि यासारख्या असंख्य बिलियन्समध्ये पैसे कमवणाऱ्या चित्रपटाचे दिग्दर्शक आहे आणि जगातील बहुचर्चित दिग्दर्शक आहे. तर तुम्ही सुद्धा हे लक्षात ठेवा. आणि दादांना आता तर आपण दादांना आता आपल्या लायब्ररीचे संचालक अभिजित गुप्ता सर यांच्यातर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच IBPS applied Marathi आणि IBPS applied English ही पुस्तक आपण देणार आहोत. तर मी सरांना कृपया विनंती करतो की त्यांनी समोर यावं.
तर विनय मार्कंड दादांनी चांदीचं नाणं जिंकलेलं आहे. अभिजित सरांनी त्यांना एका महिन्याची लायब्ररीची फी सुद्धा माफ केली आहे. तर नेहमी आपल्याला सपोर्ट करणारे आणि अमरावतीमध्ये MPSC चालता बोलता या शोला उत्स्फूर्त प्रतिसाद देणारे आपले अभिजित गुप्ता सर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. पुन्हा एकदा सामूहिक प्रश्न, मला सांगा, प्रवासी भारतीय दिवस हा कोणत्या तारखेला साजरा केला जातो? ताईचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 9 जानेवारी. ताई या समोर. नाव ताई तुमचं? तर प्रणाली खडसे ताईंनी प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलंय. प्रश्न असा होता की प्रवासी भारतीय दिवस हा कोणत्या तारखेला साजरा केला जातो आणि त्याचं उत्तर आहे 9 जानेवारी. तर 9 जानेवारी 1915 रोजी गांधीजी दक्षिण आफ्रिकेतून भारतात आले होते आणि त्याच दिवसाचं औचित्य साधून आपण 9 जानेवारी हा प्रवासी भारतीय दिवस म्हणून साजरा करतो. राज्य पुनर्रचना आयोग कधी स्थापन झाला? 1953 असं दादांनी उत्तर दिलं आहे आणि प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. तुम्ही मला सांगा, BCG लस ही कोणत्या रोगासाठी आहे? फक्त शांतता राखा दादा. नाही, हो, दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे क्षयरोग. तर मी पाहतो दादा मगांपासून उन्हामध्ये उभे राहून प्रश्नाचं उत्तर देत होते, पण सामूहिकरित्या उत्तर मिळत असल्यामुळे दादांना संधी मिळाली नाही. पण जो विद्यार्थी नेहमी मेहनत करत राहतो, प्रयत्न करत राहतो, त्यासाठी संधी चालून येते. जशी MPSC चालता बोलता तुमच्यासाठी चांदीचं नाणं जिंकण्याची संधी घेऊन आली आहे. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल की तुमच्या लॅबचा पत्ता, ॲड्रेस, जिल्हा कमेंट बॉक्समध्ये लिहावा लागेल. आम्ही नक्कीच तुमच्या जिल्ह्यामध्ये येऊ MPSC चालता बोलता सीझन 4 घेऊन. पण त्या अगोदर दादा चांदीचं नाणं जिंकतील का आपण हे बघूया. बोरा वारे हे कोणत्या प्रकारचे वारे असतात? थंड आणि
थंड आहे.
तर दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर बोरा वारे जे आहे ते ॲड्रियाटिक प्रदेशामध्ये आढळतात आणि हे थंड वारे असतात. तर दादांनी आता दोन प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलंय. तर दादांना आता आपण चांदीच्या नाण्यासाठी आणि सोबतच IBPS अप्लाइड मराठी आणि IBPS अप्लाइड इंग्लिश या पुस्तकासाठी फायनल प्रश्न विचारूया. रिव्हर्स स्विंग बुक हे कोणत्या लेखकाने लिहिलं आहे?
रविशंकर.
नाही, पुन्हा एकदा संधी देतो. ICC cricketer of the year 2023 हा पुरस्कार कोणाला देण्यात आला?
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. प्रश्नाचं उत्तर आहे पॅट कमिन्स आणि दादांनी उत्तर अगदी बरोबर दिलं. दादासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. प्रेक्षकांसाठी आपला प्रश्न, मला सांगा, ICC cricketer of the year, sorry, ICC T20 cricketer of the year कोण आणि त्याला कितव्यांदा हा पुरस्कार मिळाला आहे? हा प्रेक्षकांसाठी प्रश्न होता. हो हो. आता तुम्ही कशाचा अभ्यास करता?
MPS.
MPSCचा. आणि किती वर्षापासून अभ्यास करता? अच्छा, कोणती एक्झाम वगैरे क्रॅक वगैरे केली आहे कोणती?
मी इन्व्हेस्टिगेटर म्हणून सिलेक्ट केलं.
तर दादा इन्व्हेस्टिगेटर म्हणून सिलेक्ट झालेला जिल्हा
जिल्हा भेटायला.
जिल्हा भेटायचा आहे. तर दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन द्या. तर दादांना सध्या जॉईनिंग भेटायची आहे, पण या सरळ सेवा भरतीमध्ये दादा इन्व्हेस्टिगेटर म्हणून लागले आहेत. आणि सोबतच दिवा लायब्ररीमधले 7 ते 8 अजून सुद्धा रिझल्ट आले आहेत. कालच एक शुभम दादा म्हणून आहे या लायब्ररीमधले, त्यांची सुद्धा कृषी सेवक या पदावर नियुक्ती झाली आहे. उस्मानाबादी ही कोणत्या प्राण्याची जात आहे? तर सर्वांनी सामूहिक उत्तर दिलं आहे, सामूहिक उत्तर देऊ नका, ठीक आहे. उत्तर येत असेल हात वर करा. नाही नाही, सोबत आहे, पण कसं एक्झाम मध्ये आपली एकमेकांसोबत आपण देऊ शकत नाही, त्यामुळे. तर तुम्ही मला सांगा. तर बघा, उस्मानाबादी ही जात शेळीची आहे, ठीक आहे. आणि ही मराठवाडा, सोलापूर आणि अहमदनगर या ठिकाणी जास्त प्रमाणात आढळली जाते. तर सामूहिक उत्तर दिल्यामुळे आधीचा प्रश्न आपण बाद केला आहे. तर दादांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. तर तुम्ही मला सांगा, भारतात पहिला फॅक्टरी कायदा कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याने तयार केला? हात वर करून ठेवा, फक्त कोणीही उत्तर देऊ नका. पहिला फॅक्टरी कायदा.
Lord Ripon.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. या तत्परतेने दादांनी या प्रश्नाचं उत्तर दिलंय, त्यावरूनच आपल्याला दादांचा अभ्यास किती दांडगा आहे आपल्याला हे लक्षात येऊ शकते. तर दादांनी दोन प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलंय. आता आपण दादांना चांदीच्या नाण्यासाठी अंतिम प्रश्न विचारूया. तर जर दादांनी तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर दादांना मिळणार ABC education तर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच IBPS applied Marathi आणि IBPS applied English हे सध्या IBPSच्या परीक्षेच्या क्षेत्रामध्ये धुमाकूळ घालत असलेले आशिष भाकरे सरांचं पुस्तक. चला चला आपण आता दादांना चांदीच्या नाण्यासाठी अंतिम प्रश्न विचारूया. महाराष्ट्रातील प्रश्न नीट आहे का? सातपुडा पर्वतातील महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणतं?
तोरणमाळ.
नाही. सातपुडा पर्वतातील महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर, शिखर, सातमाळा ही पर्वतरांग आहे, शिखर महाराष्ट्रातील.
सर्वात उंच. महाराष्ट्रातील ना?
कृपया उत्तर कोणी देऊ नये.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. दादांनी शिखराच्या उंचीसोबत 1325 मीटर, मी विचारलं नाही तरी सुद्धा दादांनी प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं आहे. तर सातपुडा पर्वतातील महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर दादांनी आधी थोडं कॉन्फिडन्स मध्ये, दादांनी थोडं घाईघाईमध्ये पहिल्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे आधी जो प्रश्नाचं जे उत्तर होतं ते दादांनी सातमाळा सांगितलं होतं. पण जेव्हा दादांना आपण प्रश्न व्यवस्थितपणे समजून सांगितला तर दादांनी या प्रश्नाचं उत्तर, प्रश्न असा होता की सातपुडा पर्वतातील महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते, तर त्याचं उत्तर आहे अस्तंबा, जे की आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये. त्याची उंची आहे 1325 मीटर. आणि जर सातपुडा पर्वतातील भारतातील शिखर विचारलं असतं तर त्याचं उत्तर आहे धूपगड, ज्याची उंची आहे 1350 मीटर. तर दिवा लायब्ररीमध्ये पुन्हा एकदा इन्व्हेस्टिगेटर ऑफिसर दादांनी चांदीचं नाणं पटकावलं आहे. तर दादासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. तर मी आपल्या लायब्ररीचे संचालक अभिजित गुप्ता सर यांना पुन्हा एकदा विनंती करतो की त्यांनी दादाला चांदीचं नाणं आणि सध्या महाराष्ट्रात धुमाकूळ घालत असलेल्या IBPSच्या एक्झाममध्ये IBPS applied Marathi आणि IBPS applied English हे पुस्तक सरांनी त्यांना द्यावं. तर मी आपल्या लायब्ररीचे संचालक अभिजित गुप्ता सर यांना पुन्हा एकदा विनंती करतो की त्यांनी दादाला चांदीचं नाणं आणि सध्या महाराष्ट्रात धुमाकूळ घालत असलेल्या IBPSच्या एक्झाममध्ये IBPS applied Marathi आणि IBPS applied English हे पुस्तक सरांनी त्यांना द्यावं.
मेन मोठं फी माफच आहे नाही.
तर गुट्टे साहेबांना सुद्धा अभिजित सरांकडून एका महिन्याची फी माफ असं सरांनी जाहीर केलं आहे.